शहर गुन्हे शाखेतील युनिट 1 पथकाच्या तिघे अट्टल घरफोडी आरोपींना ताब्यात घेऊन अनेक घरफोडीचे प्रकरण उजेडात आणले आहे. पोलिसांनी तिघांना ताब्यात घेऊन त्यांच्याजवळील 5,35,000चा मुद्देमाल जप्त केला. तिघे दिवसा गावात राहतात आणि रात्री पैशांची उधळण करतात, अशा मिळालेल्या गुप्त माहितीवरून शहर गुन्हे शाखेच्या युनिट 1च्या पथकाने 3 आरोपींचा शोध घेतला आणि लगेच तिघांना ताब्यात घेऊन पोलीस पथकाने 5 घरफोडी प्रकरण उघडकीस आणले. ताब्यात घेतलेल्या तिघांची कसून चौकशी केली असता त्यांनी अमरावतीसह अकोट, शेगाव आणि चांदूर बाजार येथील ठिकाणी घरफोडी केल्याची कबुली दिली. या प्रकरणात पोलिसांनी 5,35,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणात मार्की वलगाव राहणारा अमोल सुरेश देशमुख, कांडली परतवाडा राहणारा तेजस संजय दरेकर तर वीरेंद्र शोभाराम नागेश्वर किरपानी मध्य प्रदेश अशी अटकेतील चोरट्यांची नावे आहेत. रेवसा येथील रहिवासी अभिषेक भानगे यांच्या घरी रात्री अनोळखी चोरट्यांनी रोख व दागिने असा एकूण 1,02,000 रुपयांचा मुद्देमाल चोरी केला होता. सदरच्या घटनेस पोलीस तपास करीत असताना मार्की येथे राहणारा अमोल देशमुख काही दिवसांपासून 3 मित्रासह राहत आहे. तिघेही दिवसभर गावात राहतात आणि रात्रीला गावातून बाहेर जातात आणि परत सकाळी गावात येतात. ते अमाप खर्चसुद्धा करीत आहेत, अशी गुप्त माहिती पोलिसांना मिळाली. लगेच पोलिसांनी आरोपी अमोल देशमुख यांच्या घरी धाड टाकली. त्यांच्या घरीच अमोलसह तेजस आणि वीरेंद्रसुद्धा घरीच सापडले. आरोपींनी अमरावती, अकोट, शेगाव, चांदूर बाजार येथे 5 घरफोडी केल्याची कबुली दिली. आरोपींच्या घराची झडती घेतली असता घरातून एक मोबाईल, दुचाकी, 55 ग्रॅम सोन्याचे दागिने, 641 ग्रॅम चांदी असा एकूण 5,35,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, पोलीस उपायुक्त कल्पना बारवकर यांच्या आदेशाने सहाय्यक पोलीस आयुक्त शिवाजी बचाटे यांच्या मार्गदर्शनात गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक गोरखनाथ जाधव यांच्या नेतृत्वात ही कारवाई करण्यात आली.
काल मिळालेल्या गोपनीय माहितीवरनं युनिट 1 क्राईम ब्रांच आहे, त्यांच्या PIनी आणि कर्मचाऱ्यांनी चांगली कारवाई केलेली आहे. मिळालेल्या माहितीवरून त्यांनी पोलीस स्टेशन वलगावच्या हद्दीमधलं ग्राम मार्की म्हणून आहे या ठिकाणी जाऊन 3 आरोपी ताब्यात घेतलेत. या 3 आरोपींकडनं चौकशी अंती काही मुद्देमाल हस्तगत केलेला आहे, घरफोडीचं साहित्य मिळालेलं आहे आणि त्यांच्या दिलेल्या माहितीवरनं चांदूर बाजार, अकोट, शेगाव आणि अमरावतीमधल्या 5 घरफोड्या आपल्याकडे ओपन झालेल्या आहेत. सदर 5 घरफोड्यांमधल्या साधारणतः 5,35,000चा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. आणि याच्यामध्ये जे आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहेत हे सराईत गुन्हेगार आहेत, रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत.
AS news महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.